नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ बघूया आज कसा होतोय तो. का आता आम्ही जातोय खारला जातोय. खारला गेल्यावर भेटतो तुम्हाला डायरेक्ट. मित्रांनो आपल्यासोबत बालाजी आहे आणि आज आम्ही जातोय खारला. शिंपल्या पकडायसाठी जातोय. मित्रांनो फायनली खारदांड्याला पोचलोय आता आम्ही. आणि आपल्यासोबत 4-5 जण मित्र पण आहेत, दोघे आहेत, अजून पुढे अर्धे जण गेले आहेत. आपण फायनली आलोय खारदांड्याला. आपण आता आलोय, आता थोड्या वेळा आम्ही शिंपल्या काढायला घेऊ. तर मित्रांनो समुद्राचं पाणी एकदम खोलवरती गेले आतमध्ये. बालाजी आहे मागे आपला. बालाजी आहे आणि पूर्ण आम्ही खोलपर्यंत आलो एकदम आतमध्ये. आणि बघ इकडे इकडे एक काका काढताय शिंपल्या, इकडे काढताय शिंपल्या.
बारीक आहे. अरे मी
मित्रांनो इकडे खेकडा आहे छोटासा.
घरातच राहिला वाटतं.
बघ ना, बघ ना बालाजी, पकड नाही जाऊ अरे छोटे आंगडे. मग आम्ही तिकडे होतो, एकदम मधल्या बागी आलोय, कारण की बघ एकदम खोलमध्ये आलोय आणि पाणी अजून एकदम मागे आहे. उभा काढतायत दुसरे इकडे. मित्रांनो खूप जण काढतायत दोन शिंपल्या. मित्रांनो आता आम्ही आलोय समुद्राच्या एकदम जवळ, एकदम लांबून तिकडे होतो आम्ही एकदम. इकडे बालाजी नाही, इकडे पकडतायत अजून ते लोक शिंपल्या काढतायत तिकडे. आणि मित्रांनो ह्याला कालवं बोलतात. ह्याच्या आतमध्ये ना कालवं असतात, खायचं असतं ते ह्याच्या आतमध्ये असतं. मित्रांनो तिकडे खेकडे पकडतोय तो मुलगा आणि इकडे ते हेच करतायत, कालवं काढतात ते बघा इकडे कालवं काढतायत. काही कालवं बोलतात ना याला. मला एक इकडे खेकडे भेटले आहे बघा, पायाखाली गेले ते, दाखवतो तुम्हाला. पाणी खदूळ आहे त्यामुळे दिसत नाही आहे.
हा बघा मित्रांनो, चावायला येतोय मित्रांनो. नाही नाही, ते लोक तिकडे शिंपल्या काढतायत अजून. हा मित्रांनो, केवढी साईज आहे बघ हे बघ.
बोनी कर बोललो. हाय.
मला शूटिंग काढायला आला.
मी ना ब्लॉग बिक बनवत.
मित्रांनो, इकडे खेकडा भेटले आपल्याला. साईज बघा केवढी आहे. पकड बालाजी.
अरे माझा मोबाईल आता.
याई.
थांबतो. नाही करत.
इथे बसून एवढेच काढले बघा. आणि इकडे बालाजी आहे आपला, काढतोय अजून. बालाजीने बघ पूर्ण गोणी भरून काढले आणि खेकडा बघा आतमध्ये. इकडे काढतायत अजून. असे कष्ट करायला लागतात. शंख येतो, काढत आहेत सगळेजण हे बघा. तर आपण पण या साईडला काढतोय बघा. इकडे इकडे आपण काढत होतो अजून. मला डायरेक्ट थोड्या वेळाने भेटतो जरा, थोडेसे अजून काढतो आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट. मग इकडे अजून काढता येते बघा, चालू आहे. हा बोलवायचं.
मी त्या इकडे खेकडा आहे एक. हो, याची इकडे आतमध्ये खेकडा आहे बघा. बालाजी, दगड उचल.
काढतो.
तू तू.
काढतो. थांब थांब, गेला आतमध्ये. कॅमेरा खाली. हा बघ. अरे ये बाहेर. हा ये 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 तू ये तू ये. अरे ये बाबा ये, तुला काय खात नाही ये. अरे ये बाबा.
मोठा आहे ना?
एवढा बसला रे आतमध्ये. दगड आहे रे. अरे ये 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 बाबा ये तू ये. दगड आहे खाली. दगड काढावा लागेल. हा दगड काढ, हा दगड काढ. अरे काय
दगड चिकटलेला आहे रे त्याला.
अरे त्याचा डंगा भेटला मला. तो तो बसलाय बा आतमध्ये कसा.
हात काढ, हात काढ, हात काढ.
अरे तुझ्या आईला पकडत ना तुला. ये ये या बा. ये ये बाबा ये. बाहेर आहे, बाहेर आहे. तो शिंपलं शोधतोय. एक शिंपला भेटला.
ते बाई, मी इकडे शोधायला आलो होतो.
दोन शिंपले भेटले. थांब, जाऊ दे झाले. बघ, तीन शिंपले भेटले.
हा बघा मित्रांनो, असा खेकडा.
चार शिंपले भेटले.
ते बालाजी, हा माझ्या होता माहिती आहे काय?
चार शिंपले भेटले बघ.
काढ काढ, चल.
येऊ की दे त्याला आधी बाहेर. पिशवी आण, पिशवी कुठे? पिशवी पिशवी.
मित्रांनो, मगाशी आम्ही तिकडे होतो, आता एकदम आतमध्ये आलोय आणि पाण्याची परत भरती चालू झाली आता.
बघा आता.
आंगडा तुटला एक.
पकडलं बघ तुम्ही मला. जिवंत आहे बघ.
एक आंगडा तुटला मित्रांनो, हा बघा बघा आला.
हा हा, ये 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 ये. काही चिपते पकडलं. खायला भारी लागतं.
दाखव. हे त्याचा आंगडा. तीन चार खेकडे पकडले ना?
हा, सात आहेत, सात.
सात खेकडे पकडले. मित्रांनो, संध्याकाळ झाली आता.
काय?
आता आम्ही निघतोय. आता झाले पकडून झाले. मी एवढे पकडले बघा. माझ्याकडे नाहीत खेकडे, एक पण नाही खेकडे माझ्याकडे.
नादाला कुचकी खेकडे.
हा.
काय बाहेर काय माझ्या ह्याच्यावर नको बाय. हे मला दे. दोन आहेत ते.
मित्रांनो, आता समुद्रातनं बाहेर आलोय आम्ही. हो, आताच आलो. सगळ्यांच्या साथ शिंपल्यांची पिशवी आहे भरलेल्या. आम्ही सहा जण होतो टोटल. तर मित्रांनो, मी घरी आलोय आता, आंघोळणी करून झाली आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.